congress आणि भाजपात ॲड वॉर रंगू लागलेला आहे. भाजपनं congress शासित राज्यामध्ये आश्वासनं देऊन पूर्ण केल्याचा आरोप करत निनावी जाहिरात दिलेली होती. त्यालाच आता काँग्रेसनं जोरदार उत्तर जाहिरातीच्या माध्यमातूनच दिलंय. राज्यामधील भाजपच्या नेत्यांना थेट कर्नाटकात येण्याचं आमंत्रणच काँग्रेसनं दिलंय. जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या योजनांची अंमलबजावणी दाखवण्यासाठी हे आमंत्रण दिल्याची माहिती आहे. तर भाजपकडून congress विरोधात आता जाहिरात देण्यात आली आणि काही दिवसांपूर्वीच भाजपनं काँग्रेसला लक्ष्य करत ही जाहिरात दिलेली होती. तर congress आणि भाजपात ॲड वॉर हा रंगू लागल्याचं चित्र एकंदरीतच बघायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी भाजपनं congress विरोधात थेट वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात दिली आणि congress खोटा दावा करत असल्याचा सुद्धा आरोप केला. मात्र या सर्वाला काँग्रेसनं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून थेट उत्तर दिलेलं होतं. त्यानंतर आता एक पुढचं पाऊल घेत काँग्रेसनं थेट भाजपला उत्तर देत congress शासित राज्यामध्ये येण्याचं आमंत्रणच दिलेलं आहे. काँग्रेसनं जोरदार उत्तर जाहिरातीच्या माध्यमातून दिल्याचं चित्र बघायला मिळतंय. राज्यातील भाजपच्या नेत्यांना थेट कर्नाटकात येण्याचं आमंत्रण काँग्रेसच्या मार्फत देण्यात आलेलं आहे आणि या सगळ्या आता उत्तराला भाजप कशा पद्धतीनं प्रत्युत्तर देतं, काय प्रतिक्रिया व्यक्त करतं हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या योजनांची अंमलबजावणी कशा पद्धतीनं आम्ही केलेली आहे हाच दावा काँग्रेसचा आहे आणि हे दाखवण्यासाठी आता थेट जाहिरातीच्या माध्यमातून हे आमंत्रण देण्यात आलंय. प्रतिनिधी जुई जाधव आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. जुई, आपण पाहतो एकंदरीतच आता congress आणि भाजपात हा ॲड वॉर सुरू झालेला आहे, याचे पडसाद नेमके कसे उमटतील?
अगदीच ऋतुजा, आपण पाहतोय की ज्यावेळी महाविकास आघाडीच्या पाच गॅरंटीज जाहीर करण्यात आल्या होत्या त्यामधली एक म्हणजे महालक्ष्मी योजना. म्हणजेच महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महिलांना दर महिना तीन हजार रुपये देऊ अशी ती गॅरंटी होती महाविकास आघाडीची. मात्र त्यानंतर काँग भाजपकडून जाहिरातींमध्ये वृत्तपत्रांमध्ये जाहिरात देण्यात आली की ही योजना किती खोटी आहे आणि केवळ फसवण्याचं काम महिलांचं सुरू आहे. मात्र त्यानंतर लगेचच काँग्रेसने पत्रकार परिषद घेऊन कर्नाटक तेलंगणामध्ये ही योजना कशी सुरू आहे हे सांगितलं. त्याच्यानंतरही भाजपने यांच्यावर टीका केली. आता थेट ज्यांना शंका असेल त्यांनी कर्नाटकमध्ये येऊन ही योजना कशी सुरू आहे हे पाहावं अशी जाहिरातच काँग्रेसने आजच्या वृत्तपत्रांमध्ये जाहीर केलेली आहे. आणि संपूर्णपणे त्यांनी आवाहन केलं आहे भाजपला की आम्ही ही योजना कशा प्रकारे राबवत आहोत. जर आपण पाहिलं तर मग कर्नाटकचे जे आयुक्त आहेत, समितीचे आयुक्त आहेत एम एच रेवण्णा यांनी स्वतःचा मोबाईल नंबरच दिलेला आहे या जाहिरातीमध्ये आणि खुलं आव्हान आणि निमंत्रण त्यांनी दिलं आहे की ज्यांना कोणाला शंका असेल त्यांनी येऊन कर्नाटकमध्ये पाहावं की योजना कशा पद्धतीने सुरू आहे आणि मग तुमच्या ही जी शंका उपस्थित केली जाते काँग्रेसच्या योजनेवर त्या शंकेचं निरसन होईल. त्यामुळे आता यावर नेमकं भाजपकडून नेमकी काय प्रतिक्रिया देते आहे हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. ऋतुजा.
आणि त्यामुळे एकंदरीतच लाडकी बहीणला कुठेतरी महालक्ष्मीच्या माध्यमातून हा प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न असल्याचं सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. जुई, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.